नमस्कार, आशाज रेसिपीमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी हे एक खूप हेल्दी असा नाश्ता घेऊन आलेले आहे. नाश्त्याचाच प्रकार आहे, प्रोटीन रिच असा, भरपूर असा प्रोटीनने भरलेला असा नाश्ता आहे हा. ह्याच्यामध्ये मी 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत आणि गावठी तांदूळही वापरलेले आहेत. आणि प्लीज तुम्ही माझ्या जर या व्हिडिओवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आधी आल्या आल्या आणि कमेंट पण करा. व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर कमेंट करत जा. तर हे मी 2 प्रकारचे अप्पे बनवले आहेत. त्याच्यामध्ये मी भाजी पण वापरलेली आहे आणि एक प्लेन अप्पे बनवले आहेत. असे जाळीदार टुम्म फुगलेले असे अप्पे आहेत. हे एकदम नॅचरल पद्धतीने मी फुगवलेले आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये मी इनो किंवा सोडा हे काहीच वापरलेलं नाही आहे. तर त्याच्यासाठी मी 1 वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे. ही 1 वाटी डाळ मसुराची घेतली आहे. त्याच्यानंतर मग 1 वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे. हे गावठी तांदूळ आहेत 1 वाटी आणि 1 वाटी उडदाची डाळ आहे आणि 1 वाटी मुगाची डाळ आहे. पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही हिरवी सालीची डाळ घेतली तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये हे मी मेथी वापरलेली आहे, 1 चमचा मेथीचे जे दाणे असतात ते. आणि सगळं जिन्नस मी आता धुवून घेतला आहे 4-5 वेळा तरी पाण्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. जवळजवळ 7-8 तास तरी भिजलं पाहिजे, म्हणजे चांगलं मस्त भिजतं आणि मग ह्याचं बॅटर बनवायला खूप सोपं जातं मिक्सरला आपल्याला. तर आता हे आपण भिजवून घेतलं आहे आणि आता ह्याचं झाकण ठेवून आपण 7-8 तास तरी भिजत ठेवायचं आहे. आता आपल्याला हे झालेलं आहे भिजवून, 7-8 तास झाले आहेत. आता डाळ पण अशी नखाने तुटली जाते, मस्त नरम झाली आहे. तर आता आपण हे मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेऊया, बारीक बॅटर बनवून घेऊया. तर आता मी हे बॅटर बनवून घेते. आता हे आपलं बॅटर बनलेलं आहे बघा, मस्त सडसडीत. जाड बिलकुल नाही ठेवायचं, असं बारीक असं एकदम करायचं. आणि पाणी पण मी ह्याच्यात वापरलेलं नाही, जे जे भिजत ठेवलेलं ना डाळी तेच पाणी मी वापरलेलं आहे, त्याच्यातलं पण इतकं लागलं नाही आहे पाणी. आणि हे बघा मी जवळजवळ रात्रभर हे मी फुगवायला ठेवलेलं हे पीठ, म्हणजे एकदा एका उबदार जागेमध्ये ठेवायचं, म्हणजे हे एकदम फुगून असं पूर्ण उतू गेलेलं, इतकं माझं हे बॅटर फ्लफी झालेलं आहे. आता हे मी एका छोट्या टोपात काढून घेतलं आहे, जितकं लागेल तितकंच घ्यायचं काढून, त्याच्यामध्येच मीठ टाकून हे मिश्रण मिक्स करायचं आहे. हे बघा किती मस्त फ्लफी झालेलं आहे, हे दिसतंय बघा, मस्त फ्लफी झालं आहे छान. आता हे आपण मिक्स करून घेऊया.
आणि ह्याच्यासाठी मी आता आप्पे बनवण्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी ओलं खोबरं, ह्या डाळ्या घेतल्या आहेत, मी 3-4 मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सगळं एकत्रच आपण मिक्सरला ह्याची पेस्ट करून घेऊ, म्हणजे चटणी करून घेऊया. आता आधी मी हे डाळं वाटून घेतलं, म्हणजे जेणेकरून डाळं मग थोडंसं तुकडे तुकडे राहतात ना, त्याच्यासाठी मी डाळं आधी वाटून घेतलं आणि बाकीचं जिन्नस मग नंतर सगळं एकत्र आपण त्याचं मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि आता चटणीला ना आपण फोडणी द्यायची आहे, त्याच्यासाठी मी तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये मी राई आणि जिऱ्याचीच फक्त फोडणी दिली आहे. तुम्ही कढीपत्ताही वापरू शकता फोडणीला. तर आता आपली ही फोडणी मस्तपैकी तयार झालेली आहे. आता आपण ही चटणीवर सोडूया आणि मस्त बघा फोडणी बसली आहे चटणीला आपल्या. आणि आता आपण मस्त मिक्स करून घेऊया. हे जे फोडणी चटणीमध्ये मिक्स करून घेतली. आणि आता आपण हे छोटं आप्पे पात्र होतं माझ्याकडे, मी तेच घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण आप्पे बनवून घेऊया. तर मी गरम गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यात तेल टाकायचं आणि एक एक छोटे छोटे चमच्याने हे आपण सोडायचं आणि शिजवून घ्यायचं. आधी एका साईडने हे शिजलं की मग परत पलटी करायचं. दोन्ही साईडने चांगलं खरपूस असे आपण भाजून घ्यायचे हे आप्पे. मस्त गोल्डन कलर आला आहे बघा, छान दिसत आहेत आणि एकदम फुगलेले पण आहेत टम्म. आता आपण थोडंसं याच्यात परत तेल टाकून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने हे समप्रमाणात भाजले जातील, शिजले जातील. तर झाकण टाकून आपण परत ह्याला शिजवून घेऊया दुसरी साईड. तर आता आपले हे आप्पे तयारच झालेले आहेत. आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन कलर आले आहे, पिंक गोल्डन असा कलर. हे थोडं आप्पे <laughs> पात्र माझं जरा छोटं आहे, त्याच्यामुळे ते हलतं गॅसवर. हे बघा मस्त टम्म फुगलेले असे आप्पे झालेले आहेत आपले. कलर पण किती छान आला आहे. हे मी दुसरं बॅच करून घेतली, ते पण मी काढून घेते. आणि आता ना मी ज्याप्रमाणे बोलले की आपण भाज्या पण वापरणार आहोत, तर त्याच्यासाठी मी एका छोट्या टोपात हे मिश्रण काढलेलं आहे आप्प्यांचं. तुम्हाला जितकं बनवायचं तितकं तुम्ही बॅटर घेऊ शकता. आणि मग त्याच्यामध्ये मी सिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीरच वापरलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे गाजर अवेलेबल असेल किंवा तुम्हाला मटार पण टाकायचे असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फोडणी देऊ शकता राई जिऱ्याची आणि मिरचीची, म्हणजे छान तिखट असे आप्पे तयार होतील. त्याच्यामध्ये मी फक्त सिमला मिरची आणि कांदेच टाकला आहे. तर आता आपण हे पण आप्पे बनवून घेऊया. ही कोथिंबीर टाकली मी. आता हे पण आप्पे बनवून घ्यायचेत.
हे पण सेमच तसंच आहे. हे पलटी करून घ्यायचे आणि मग तेल ओतून परत दुसरी साईडने शिजवून घ्यायचे. किती छान कलर आला आहे बघायला, मस्त गोल्डन असा क्रिस्पी झालेले, खूप फ्लफी झालेले, जाळीदार असे आपले अप्पे ऑलमोस्ट तयारच आहेत. आता आपण हे सर्व करूया एका डिशमध्ये. तर त्याच्या आधी मी चटणी दिलेली आहे आणि मग आपले हे अप्पे जे आपण बनवलेले आहेत दोन प्रकारचे, एक भाज्या टाकून आणि एक प्लेन अप्पे, ते आपण सर्व करूया. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे कसे झालेले आहेत मस्त आतून जाळीदार असे, एकदम हलके फुलके आपले नाश्त्याचा एक नवीनच प्रकार. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझी ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघितली त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you.